SPK नैसर्गिक शेतीमधील आपला आज करडीचं खळं चालू आहे. ह्याच्या अगोदर आपण 11 पोते बडून नेलेली, तर राहिलेली आज बडायला लागलोत. गेल्या वेळेस गडी आणि घरचे माणसं काही लेबर असल्यामुळे व्हिडिओ करण्यात नाही आला. ह्यावेळेस मी आलो आहे बडू लागायला. तर बघा, एक करडीचं आपलं खळं चालू आहे, 2 नंबरचं खळं. तर 11 पोते पहिले झाले, तर आता आजचं आपण खळं करायला लागलोत. हे आमचे परम मित्र आपल्याला करडीचे घावळे आणून द्यायला लागलेले आहेत आणि आपण आता असं बरोबर बरोबर ही करडी बडायला चालू आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे करडीचं शेतकरी मित्रांनो बघा, अशा अशा पद्धतीने बडायचं झालंय. दिवस गेलाय तिघा जणाला बडीत होतो आम्ही, चालू आहे बडायला व्यवस्थित. करडीचं खळं आहे, बेजारीचं काम आहे जरा, पण आपल्याला विषमुक्त केमिकल विरहित बियाचं तेल माजलगाव वाशी हे ग्राहक आहेत माजलगावचे, त्यांना द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, अशा अशा पद्धतीने बडायचं झालंय. दिवस गेलाय तिघा जणाला बडीत होतो आम्ही, चालू आहे बडायला व्यवस्थित. करडीचं खळं आहे, बेजारीचं काम आहे जरा, पण आपल्याला विषमुक्त केमिकल विरहित बियाचं तेल माजलगाव वाशी हे ग्राहक आहेत माजलगावचे, त्यांना द्यायचं आहे. हे बघा, हे करडीचं आपलं चालू आहे, झालं आहे आता, होत आलं आहे, पूर्ण दिवस झाला आहे बडीतोय. आता बळी उदळीनं होणार नाही आज, तर उदळायला उद्या लागणार आहे. तिघंजण होत होता आज दिवसभर बडीलंय, मी पण बसल्या बसल्या बडीलंय. हे असं करडा बडायला चालू आहे व्यवस्थित. विषमुक्त नैसर्गिक शेतीमधील करडी खळं. पहिले आपण असेच 2-3 माणसं लावून 11 पोत्याचं खळं केलेलं आहे. खूप वेळ जातं ह्याला पारंपरिक पद्धतीने करायचं म्हणल्यावर, कारण की हार्वेस्टरचा मोसम निघून गेल्याच्या नंतर करडी आपल्यावळी काढायला आलती, त्याच्यामुळं आपण काय केलं, हे बडूनच खळं केलं आहे. भरपूर सारा ढीग लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आता हे उदळीतानी तुम्हाला वाऱ्याच्या ह्यानी उदळीतानी तुम्हाला व्हिडिओ काढतो, व्हिडिओ दाखवतो शेतकरी मित्रांनो की कशा पद्धतीने आपण खळं तयार करणार आहेत, कशा पद्धतीने विषमुक्त करडीचं बियाणं निर्मिती करणार आहेत. SPK नैसर्गिक शेतीमधील 2 एकरमधली करडीचं बियाणं आपण काढलेलं आहे, कलेक्ट केलेलं आहे. आता आज किती होईल माहीत नाही, पहिले 11 पोते झालेले आहेत बघा ही करडी. तर अशा पद्धतीने करडीचं खळं करायला चालू आहे शेतकरी मित्रांनो. विषमुक्त खा, निरोगी राहा. जेवढे ग्राहक आहेत आपल्यावाले तेल घेणारे, त्या गिऱ्हाईकांसाठी सूर्यफूल, करडी आणि शेंगदाणा, तीळ हे आपण नैसर्गिक शेतीमध्ये पिकवायला चालू केलेलं आहे. तर आता हळूहळू हळूहळू क्षेत्र पण भरपूर झालेलं आहे आपल्याकडं आता. तर आपण विषमुक्त केमिकल बीजापासून बनवलेलं तेल आपण ग्राहकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. माजलगावच्या ग्राहकांसाठी स्पेशल सुविधा आहे, कारण की भाजीपाल्याला आपण त्यांना विषमुक्त खाऊ घालतो, तेल पण खाऊ घालायचं आहे. परत त्यांना शेंदो मिठाचं सुद्धा आपल्याला हळूहळू सुरुवात करायची, त्यांना शेंदो मिठाची सुद्धा माहिती सांगायची. आपल्या किचनमध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये 3 विषारी घटक येऊन बसलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे आयोडीन मीठ, मैदा आणि तेल. हे सगळ्यात विषारी घटक आहेत शरीरासाठी. ते आपल्या ग्राहकाला कमी करायचे सांगायचे आहेत. आणि केमिकल फ्री या वस्तूकड, या अन्नधान्याकड गिऱ्हाईकाला आकर्षित करायचं आहे आणि त्यांचे जीवनशैली बदलण्याचा प्रयत्न करायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर माझ्या ग्राहक मित्रांसाठी करडीचं खळं मी तुम्हाला आज दाखवलो. मागच्या वेळेस मी नव्हतो, आज आल्यामुळं मी स्वतः हाताने करडीचं खळं पारंपरिक पद्धतीने कसं करतात हे तुम्हाला दाखवितो. तर चला बडायला चालू आहे. हे बघा, हे करडीचं आपलं चालू आहे, झालं आहे आता, होत आलं आहे, पूर्ण दिवस झाला आहे बडीतोय. आता बळी उदळीनं होणार नाही आज, तर उदळायला उद्या लागणार आहे. तिघंजण होत होता आज दिवसभर बडीलंय, मी पण बसल्या बसल्या बडविलंय. हे असं करडा बडायला चालू आहे व्यवस्थित. विषमुक्त नैसर्गिक शेतीमधील करडी खळं. पहिले आपण असेच 2-3 माणसं लावून 11 पोत्याचं खळं केलेलं आहे. खूप वेळ जातो ह्याला पारंपरिक पद्धतीने करायचं म्हणल्यावर, कारण की हार्वेस्टरचा मोसम निघून गेल्याच्या नंतर करडी आपल्यावळी काढायला आलती. त्याच्यामुळं आपण काय केलं, हे बडूनच खळं केलं आहे. भरपूर सारा ढीग लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आता हे उदळीतानी तुम्हाला वाऱ्याच्या ह्यानी उदळीतानी तुम्हाला व्हिडिओ काढतो, व्हिडिओ दाखवतो शेतकरी मित्रांनो की कशा पद्धतीने आपण खळं तयार करणार आहेत, कशा पद्धतीने विषमुक्त करडीचं बियाणं निर्मिती करणार आहेत. SPK नैसर्गिक शेतीमधील 2 एकरमधली करडीचं बियाणं आपण काढलेलं आहे, कलेक्ट केलेलं आहे. आता आज किती होईल माहीत नाही, पहिले 11 पोते झालेले आहेत बघा हे करडी. तर अशा पद्धतीने करडीचं खळं करायला चालू आहे शेतकरी मित्रांनो. विषमुक्त खा, निरोगी राहा. जेवढे ग्राहक आहेत आपल्यावाले तेल घेणारे, त्या गिऱ्हाईकांसाठी सूर्यफूल, करडी आणि शेंगदाणा, तीळ हे आपण नैसर्गिक शेतीमध्ये पिकवायला चालू केलेलं आहे. तर आता हळूहळू हळूहळू क्षेत्र पण भरपूर झालेलं आहे आपल्याकडं आता. तर आपण विषमुक्त केमिकल बीजापासून बनवलेलं तेल आपण ग्राहकापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू. माजलगावच्या ग्राहकांसाठी स्पेशल सुविधा आहे, कारण की भाजीपाल्याला आपण त्यांना विषमुक्त खाऊ घालतो, तेल पण खाऊ घालायचं आहे. परत त्यांना शेंदो मिठाचं सुद्धा आपल्याला हळूहळू सुरुवात करायची, त्यांना शेंदो मिठाची सुद्धा माहिती सांगायची. आपल्या किचनमध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये 3 विषारी घटक येऊन बसलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे आयोडीन मीठ, मैदा आणि तेल. हे सगळ्यात विषारी घटक आहेत शरीरासाठी. ते आपल्या ग्राहकाला कमी करायचे सांगायचे आहेत. आणि केमिकल फ्री या वस्तूकड, या अन्नधान्याकड गिऱ्हाईकाला आकर्षित करायचं आहे आणि त्यांचे जीवनशैली बदलण्याचा प्रयत्न करायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर माझ्या ग्राहक मित्रांसाठी करडीचं खळं मी तुम्हाला आज दाखवलो. मागच्या वेळेस मी नव्हतो, आज आल्यामुळं मी स्वतः हाताने करडीचं खळं पारंपरिक पद्धतीने कसं करतात हे तुम्हाला दाखवितो. तर चला बडायला चालू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपली उधळायला चालू आहे करडी, धार द्यायला चालू आहे. अशा पद्धतीने मोठी रास पडली. आता किती होईन तो होईन, देव जाणे. असं पद्धतीने आपण करडीचं वरच्या वरच्या बडायला लागलो. तर.